नमस्कार, मी पूनम परमवीर पाटील दखल टाइम्स न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. दरवर्षीप्रमाणे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवसेना कल्याण तालुका प्रमुख वसंत लोणे यांच्याकडून मोफत वह्या वाटप. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या प्रेरणेने शिवसेना नेते प्रकाश पाटील साहेब, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ठाणे जिल्हा माजी अध्यक्षा सुषमाताई लोणे, शिवसेना कल्याण तालुका प्रमुख वसंत लोणे साहेब यांच्या सौजन्याने कल्याण तालुक्यातील गावोगावी जिल्हा परिषद शाळेंना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. 20% राजकारण तर 80% समाजकारण या संकल्पनेतून सारे शिकूया पुढे जाऊया या उद्देशातून शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. कल्याण तालुक्यातील खडवली, वावेघर, वालकास, बेहरे, काकडपाडा तसेच कोसले, गेरशे, पळसोली, वेहले, खलेगाव, रुंदे आंबिवली, दानबाव, उशीत, भोंगलपाडा, बेलपाडा, ठाकरवाडी, कुंभारपाडा, उतने, चिंचवली, दहिवली, मामनोली, रायते, गोवेली, नडगाव अशा अनेक गावांच्या जिल्हा परिषद शाळांना मोफत वह्या देण्यात आल्या. कल्याण तालुक्यातील शाळेच्या समितीने तसेच शाळेच्या मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी वसंत लोणे साहेब यांचे आभार व्यक्त केले.